नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल. निर्भीड सम्राटमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. RTE 2023 ते 2025 या वर्षात शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थी शैक्षणिक साहित्यापासून वंचित न राहता त्यांना सर्व सवलती मिळाव्यात यासाठी समाजसेवक अमोल केंद्रे यांनी आमरण उपोषणासाठी बसले होते. RTE to education कायद्याने शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी खाजगी शाळांना शिक्षण उप आयुक्त सचिन पवार यांनी आपले अधिकारी कर्मचारी पाठवून विद्यार्थ्यांना 2 दिवसात शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. तसे आदेशही काढले. तसेच खाजगी शाळांचा मनमानी कारभार बंद करण्यासाठी दखल घेण्याचे आश्वासन दिल्याने समाजसेवक अमोल धनराज केंद्रे यांना माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या हस्ते ज्यूस पाजत दुसऱ्या दिवशी उपोषण सोडण्यात आले. हा लढा राज्यातील विद्यार्थ्यांचा असल्याने मी स्वतः याबाबत शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी सांगितले.
ज्या पुस्तकात देत नाही, गणवेशसाठी पैसे मागताय, काही लोकांना भेटलं, काही लोकांना भेटत नाही, म्हणजे ह्या कायद्याची पूर्ण अंमलबजावणी होते असं मला वाटत नाही. आणि जर आपले विद्यार्थी लोकांना शिक्षण करण्यासाठी जर त्यांना हे उपकरण म्हणजे पुस्तकं उपलब्ध करून दिली जात नसतील तर भविष्य म्हणजे आम्हाला तर महाराष्ट्राचं नाही, पूर्ण देशाचं भविष्य फार खाली जाणार आहे असं मला वाटतं. म्हणून याद्वारे आणि ह्या लोकांना मी समजवलेलं आहे की आपण हे आंदोलन आता तूर्त मागे घ्या, पण जर समजा हे सगळी RTI जो आपला ॲक्ट आहे, RTEचा जे ॲक्ट आहे, जर त्याची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही तर हे चालूच राहणार. मला असं वाटतं की शासन याच्यावर लवकरात लवकर लक्षवेध करून त्यांना उपलब्ध जे काही सुविधा आहे ते उपलब्ध करून देतील. म्हणून म्हणजे जे उपलब्ध करून दिले नाही तर आज महाराष्ट्राचं भविष्य, आणि तसं मी आधीही सांगितलं की हे तर खरोखरच फक्त महाराष्ट्रापुरता नाही, हे पूर्ण भारतासाठी आमच्या संविधानमध्ये एज्युकेशनला आपल्याला फंडामेंटल राईट म्हणून जाहीर करायला हवं. आम्हाला जर शक्य असलं तर आम्ही सगळे मिळून त्याच्यासाठी सुद्धा मागणी करणार. आता सध्या शासनाने हा प्रश्न सोडवावा असं मला वाटतं आणि त्यासाठी आम्ही शासनाला भेटण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. लवकरात लवकर त्याची भेटी घेऊन हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो.
सर, आज मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते काय पालक, काय एकंदरीत?
मुख्यमंत्री सकाळी 7 वाजल्यापासून मुख्यमंत्री भेटायला गेलेल्या पालकांना मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिली नाही आहे. त्या ठिकाणी असं घडलं की जे त्यांच्या ओळखीचे होते त्यांना अगोदर भेट दिली, परंतु जे विद्यार्थ्यांसाठी लढतायत, जे विद्यार्थ्यांसाठी झटतायत त्या पालकांना आज भेट दिली नाही, हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेल की RTE जो कायदा आहे त्यानुसार सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना मोफत गणवेश पाठवून जे नियमांना आहे ते त्यांनी द्यावं आणि जे खाजगी शाळा आहेत, गणवेश असेल, बुक्स असेल आणि अवाढव्य फी जी वाढवी घेतात याच्यावर कुठे त्यांनी आळा घातला पाहिजे. आणि यासाठी आम्ही आज संजय पांडे साहेबांच्या सोबत आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांची भेट घेणार.
उपोषण मागे घेतलं.
हो, आम्ही आज आमच्या म्हणजे सचिन पवार साहेब जे आहेत उपायुक्त यांच्या बोलण्यावरून आम्ही आज आमचं उपोषण स्थगित केलं आहे, मागे घेतलेलं नाही आहे. कारण जर मुख्यमंत्री भेटी देऊन नाही गेलं तर आम्ही पांडे साहेबांच्या सोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू.